व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित गुरुपौर्णिमा कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीतानं करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका जी एच कल्याणी, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर आणि नागमणी पेगडा यांच्या हस्ते सरस्वती पूजन तसंच ग्रंथपूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी सहशिक्षक भगतलाल सुतार आणि क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. नर्सरी ते दहावीच्या सर्व शिक्षकांचा गुरुपूजन करून गुलाबपुष्प आणि रामरक्षा स्तोत्रम पुस्तिका देऊन सत्कार करण्यात आला. काही विद्यार्थ्यांनी गुरुमहिमा गीतातून व्यक्त केला. इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी गुरुभक्ती आपल्या भाषणातून व्यक्त केली. याप्रसंगी मुख्याध्यापिका जी एच कल्याणी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्कृती विभूते, स्वस्ती मंद्रुपकर, तेजस्विनी गायकवाड यांनी तर आभार प्रदर्शन नाव्या नादर्गी हिनं केलं. या कार्यक्रमाबद्दल शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, सहसचिव नागेश शेंडगे आणि इतर सर्व संचालक मंडळींनी कौतुक केलं.
दिवसा आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता.